आत्ताची बातमी आहे निवडणुकीच्या मतमोजणी संदर्भात. न्यायप्रविष्ट प्रकरणामुळे 24 नगरपालिका आणि 154 सदस्यांच्या निवडणुकीसाठी मंगळवारी होणारी निवडणूक लांबणीवर टाकण्याचा राज्य निवडणूक आयोगाच्या निर्णयावर उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले असून बुधवारची मतमोजणी रोखण्याचा न्यायालयाच्या इशाऱ्यानंतर सर्व नगरपालिका आणि नगरपंचायतीची मतमोजणी एकत्रित 21 डिसेंबरला घेण्याच्या हालचाली निवडणूक आयोगात सुरू झाल्या असून आज न्यायालयात त्यावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. निवडणूक आयोगाने शनिवारी 24 नगर परिषदा आणि 154 सदस्यांची निवडणुका पुढे ढकलण्याची घोषणा केली. आयोगाच्या या निर्णयावर सर्वच राजकीय पक्षांनी तीव्र आक्षेप घेत मंगळवारीच मतदान घेण्याचा आग्रह धरला. ज्या ठिकाणी अखेरच्या टप्प्यात मतदान रद्द करण्यात आले, तेथील उमेदवारांनी थेट उच्च न्यायालयातच दाद मागितली असून सोमवारी नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर खंडपीठात अनेक याचिका दाखल झाल्या. त्यावर न्यायालयात तातडीने सुनावणी झाली. यावेळी ज्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नियमानुसार निवडणूक प्रक्रिया पार पडली नाही, तेथेच निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या असून मतदारासाठी मतदान यंत्र व अन्य सामान घेऊन निवडणूक कर्मचारी रवाना झाले आहेत. यामुळे आता निवडणुका पुढे ढकलता येणार नाहीत, अशी भूमिका निवडणूक आयोगाने न्यायालयात घेतली. त्यावर एकाच प्रभाग दोन सदस्यांच्या मते देण्याचा मतदारांचा हक्क असताना एकाच मताचा अधिकार कसा देता, अशी विचारणा करीत एकाच प्रभागात दोन वेळा मतदान घेणे चुकीचे असून उर्वरित ठिकाणी मतदान होईपर्यंत सर्व मतमोजणी रोखण्याचा इशारा न्यायालयाने दिला. त्यानुसार सर्व मतमोजणी 21 तारखेपर्यंत पुढे ढकलण्यात येणार असल्याची माहिती आयोगातील सूत्रांनी दिली. यावर तुमचे मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुम्ही पाहत आहात विश्ववार्ता मराठी.